नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह अहमदनगर भारतीय काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटी अहिल्यानगरचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला जिल्हा काँग्रेस कमिटी अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष जयंत रामनाथजी वाघ बोलत होते की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या संबंधित विविध मागण्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेण्यात याव्यात विधानसभा निवडणूक प्रचारात जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना तातडीने संपूर्ण कर्जमाफीही मिळालीच पाहिजे तसेच जाहीर केल्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमी भाव तातडीने मिळाला पाहिजे विविध नैसर्गिक आपत्तीमुळे होरपळलेल्या व आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकरी बांधवांना तातडीने शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली सरकारने जर आमच्या मागण्यांचा विचार न केल्या जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हाभर आंदोलनाचा इशारा जिल्हाध्यक्ष जयंत बाग यांनी दिला यावेळी नगर काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते भव्य संख्येने उपस्थित होते प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सप्पाळजी आपल्या जिल्ह्याचे नेते बाळासाहेबजी थोरात या सर्वांच्या आदेशावरून आणि काँग्रेस पक्षाच्या सूचनेवरून अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या बाजूने या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आले शांततेच्या मार्गाने हे आंदोलन झाले आणि पाच प्रमुख मागण्या आमच्या ज्या होत्या त्या मागण्या आम्ही कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या विधानसभा निवडणूक निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये आपण जाहीर केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना तातडीने संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे जाहीर केल्यानुसार शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये होरपळलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकरी बांधवांना तातडीने शासनाकडून आर्थिक मदत झाली पाहिजे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाने जी, जी अचानक दरवाढ केलेली आहे आणि शेतकरी त्यामध्ये होरपळून चाललेला आहे ती दरवाढ कमी करून लो लोकांवर झालेला अन्याय हा दूर केला पाहिजे आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि प्रशासक राज सध्या सुरू आहे आणि ज्याच्यामध्ये अनागुंदी कारभार सध्या सगळीकडे सुरू आहे आणि लोकांची खोळंबलेली कामे लोकांच्या अडचणी ह्या सोडवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरत आहे त्यासाठी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेवर घेणे आणि ताबडतोब घेणे हे आम्ही पाच निवेदन दिले या व्यतिरिक्त महिलांची असुरक्षितता वाढलेली आहे हे सरकार बेजबाबदार सरकार भ्रष्टाचारी सरकार ह्याला पूर्ण जबाबदार आहे गृह खातं याला जबाबदार आहे मंत्र्यांच्या मुलीची छेडसारं जर काढली तर ताबडतोब आरोपीला पकडण्यात येतं पण सर्वसामान्य माणसाच्या महिलांना जर काही अन्यायकारक गोष्टी घडल्या तर त्याची दखलसुद्धा घेतली जात नाही कित्येक वेळा हे आरोपी आजपर्यंत काही आरोपी सापडलेले नाही काही पंधरा पंधरा दिवसांनी आरोपी पकडले जातात तर ही तत्काळ जी दरी आहे ती दरी दूर करण्यात यावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन सातत्या मार्गाने दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना जे ऑल इंडिया अध्यक्ष त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष माननीय सन्माननीय आमचे बाळासाहेबजी थोरात साहेब व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष तालुका अध्यक्ष या सगळ्यांच्या वतीने अन आपण ते पाहिलं का अध्यक्ष साहेब आणि ते रिपीट करत नाही मी का त्यांनी ते, ते पाच आम्ही सगळे मिळून पाच मुद्द्यावर आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांनी सांगितलं वेगवेगळ्या पद्धतीने ते पीक विमा एक रुपयाच्या संदर्भातलं त्याचे किती करोड रुपयाचे घोटाळे झाले हे काँग्रेस पक्ष तर बोलतोय ब प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात आहे परंतु त्यांच्याच मंत्र्यांनी त्याची चौकशीची मागणी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे केली हे दुर्दैव भाव आहे दुसरी मागणी म्हणजे आरोग्य महिलांवर होणारे अत्याचार उदाहरणार्थ पुण्याच्या संदर्भातलं झालेलं हडपसरसं एस टी स्टँडच्यावरवी त्यांच्या संदर्भात अनेक आंदोलन झाले आंदोलनमध्ये मुख्यमंत्री आणि ग्रह खात्यावर इतके ताशारे ते बी त्यांच्याच म्हणजे पूर्ण सत्ताधारींच्या आमदारांनी मंत्रींनी व बो सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांची नाचक्की झाली तरीही त्यांनी आत्तापर्यंत व ज्याप्रमाणे ज्या महाराष्ट्रामध्ये दोन अजितदादा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या संदर्भातला झालेली चौकशी व त्यांचे राजीनामे हे सुद्धा त्यांच्या संदर्भातलं त्यांनी कुठंही दखल घेतली नाही व त्याचप्रमाणे आता त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे आपलं दुसऱ्या संदर्भातलं का मुंडेंचा राजीनामा तुमच्या संदर्भातले ते चाललेले देशमुख यांची हत्येच्या संदर्भात म्हणजे कुठंही हे सरकार कुठल्याही प्रश्नाची दखल घ्यायला हा तयार नाही झालं आता पाच जे आमच्या संदर्भातलं जो आमचा तो मुख्य जी मागणी होती का महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या महाराष्ट्रामध्ये सव्वीस महानगरपालिका एकतीस जिल्हा परिषद दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषद नगरपंचायत आणि पंचायत समित्या आहे त्यांचं इलेक्शन नाही यांचं सरकारचं एकदम मनमानी कारभार चाललेला आहे आणि ते जे मनाने वाटतं ते अतिक्रमणच्या नावाखाली आपल्या तुम्ही नगर शहरामध्ये तुम्ही पाहिलं का अतिक्रमणाच्या नावाखाली वाटेल त्या पद्धतीने एखाला कोणाला तरी टार्गेट जर करायचं जर ठरलं तर असं अतिक्रमणाचा पार्ट हा कायद्यामध्ये दे देशामध्ये कुठं आहे अतिक्रमण हे सरसकट केलं जात असतं अतिक्रमण विशेष भागामध्ये विशेष लोकांच्या आणि विशेष लोकांसाठीच नाही कर केलं जातं अशा एक उदाहरण तुम्हाला दिलं असंच त्यांनी मन मनमान्या अनेक ठराव या महानगरपालिकेमध्ये आता प्रश्नाच्या संदर्भातला होता आम्ही सगळ्यांनी विरोध केला का या महानगरपालिकेमध्ये वेळेवर पाणी येत नाही आम्हाला महिन्यातून फक्त वीस दिवस पाणी मिळतं पंधरा दिवस पाणी मिळतं त्याचं उदाहरण मी तुम्हाला दिलेले आहे साहेब कायदा कायदा आणि सुव्यवस्था त्याच्याप्रमाणे काम व्हायला पाहिजे आणि कायदा हा सर्वांसाठी आहे विशेष लोकांसाठी कायदा हा नसतो आणि विशेष लोकांनाच कायद्याचा फक्त बडगा दाखवायचा अशा या देशामध्ये आंबेडकर फुले शाहू महाराजांच्या संदर्भातलं राज्य आहे आणि आमचे राज्य अभिषेक करते जे आम्हाला शिवाजी महाराजांनी जे शिकवण लिहिली आहे सर्व जातीय धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन हे स्वराज्य हे राज्य हे देश हे शहर हे गाव हे चालायला पाहिजे अशी त्यांची भूमिका असती इथं मनमानी कारभार चाललेला आहे त्याला कुठेतरी ब्रेक बसावा जर आम्ही शासनाने याची दखल घेतली नाही आणि निवेदनाची दखल घेतली नाही तर महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाच्या वतीने पुढील हे आंदोलनची दिशा ठरली जाईल एवढं सांगून मी माझे दोन शब्द थांबतो okay.